आज बघा, आज पातेल्यामध्ये थोडं पाणी कोमट करून घेतलं आणि हे धुणं धुण्याचं मशीनमधलं लिक्विड आहे ते अर्धा हा चमचा टाकला त्याच्यामध्ये आणि हे भांडे घासायचं लिक्विड आहे विमचं, हे थोडं टाकलं, थोडंसं कालून करून घेतलं आणि त्याच्यामध्ये टाकून मग ही बघा ही कशी घाण निघायला लागली. ही घाण आधी काढून घेतली स्वच्छ, बरीचशी जाळं जळमाटे काढून घेते म्हटलं आधी आणि मग ते लिक्विड तयार केलेले आहे ना त्याच्या साहाय्याने काढू म्हटलं. हे बघा, आधी ह्या प्रकारची असं पेपर घेतला आणि पेपरमध्ये असं मध्ये टाकून घेतला पेपर आणि हे जुना ब्रश होता मेहंदी लावायचा तो त्याच त्याच्या साहाय्याने ही काढून घेते म्हटलं. याच्यामध्ये खूप घाण निघते याच्याने. बघा आता खूप खूप असं फपाटा वगैरे अशी घाण निघाली आणि असं या फवाऱ्यासारखं खूप पाणी पण जास्त वापर नाही, काय नाही, खालवतात नाही, त्याच्याने हे लिक्विडच्या पाण्याने टाकून टाकू आणि पुसून घेते. एक नॅपकिन घेतला आणि अशा प्रकारे दोघी खिडक्यांच्या असे दोघं साईडने खिडक्या इकडची साईड तिकडचं करून घेते. जुना दात घासायचा ब्रश आहे त्याच्याने पण म्हणजे बघा किती घाण साचली आणि हे वॉशिंग केलं आहे त्याच्याने पण हे पूर्ण आधी काढून घेते जवळ म्हणजे ते मग थोडंसं खाली गेलं असेल म्हटलं आधी पूर्ण फिरून घेऊ म्हटलं त्याच्याने एकदम स्वच्छ निघाले, एकदम छान एक नीट निट्टी निघाली. हे बघा, आता थोडंसं अजून तेच पाणी घेतलं आणि थोडी मारून घेतलं फवाऱ्यासारखं आणि एकदम स्वच्छ निघून गेली. हे बघा, एक रुमालाने मस्त पुसून घेते आणि याच्यावर पण एकदम बारीक बारीक येत नाही ते बारीक बारीक असं जाळे जळमाट्यासारखं होतं जाळीमध्ये, ते तिला पण फवारा मारते एका साईडने आणि एका हाताने लगेच रुमालाने पुसून घेते. खूप स्वच्छ निघाली अशाने. खूप पाणी ओतून बी खाली पाणी सांडते त्याच्या याच्या अशी ट्रिक वापरली आणि या अशा प्रकारची खिडकी एकदम छान आणि स्वच्छ पुसली गेलेली आहे. मग आता इकडची साईड झाली, मग इकडची म्हटलं आता इकडचं लगेच त्या काचेवर पण मी असंच फवाराने मारून घेतले आणि पूर्ण वरून काचसुद्धा स्वच्छ एकदम चकाचकीने निघालेला आहे. हे बघा, आता ह्या साईडने झालं का तिकडच्या साईडने तिकडचा पण काच आणि ही इकडची बाजू पण खूप स्वच्छ. हे बघा किती काहीच घाण राहिलेली नाही, एवढी तेवढी सुद्धा घाण राहिलेली नाही. एकदम इकडची पण आणि तिकडची पण एकदम दोघ्या साईडने खिडकी एकदम स्वच्छ निघाली. म्हटलं तशाच प्रकारे हे बेडशीट धुतलेल्या होत्या हॉलमधल्या, आता म्हटलं हे बेडशीट पण टाकून घेऊ म्हटलं.
आणि बेडशीट आम्ही इकडलं टाकडचे का तिकडचे ओढावून जाते, मग मी थोडीशी गादीच पुढं ओढून घेते आणि मग त्याच्या सा हे बघा, ही अशी गादी पुढं ओढून घेते आणि मागून दाबून घेते. मागून दाब घेतले का इकडच्या साईडने पण दाबून घेते, कारण मापात असतात त्या बेडशीट व्यवस्थित बसल्या तर बरं आहे, नाही ते पुढच्या मागे मागच्या पुढं होऊन जातं. म्हणून मी इकडची साईड झाली का तिकडच्या साईडला जाते, मग तिकडचे दाबून घेते आणि मग थोडीशी गादी राहते इकडे, ती थोडी पुढे सरकून देते. त्याच्यानंतर उशा इकडचा पण तसंच कॉर्नरचा हे सोफा आहे ना कॉर्नरचा पण इकडचा पण ते त्याच प्रकारे केले. मोडे मधल्या बागी तक्क्या ठेवून दिला. आणि इकडे इकडच्या साईडला पण दरवाजाजवळ छोटासा सोफा आहे, त्याला पण तशाच प्रकार केला. म्हटलं आता जिना आहे, ते पाणी उरलेलं होतं, म्हटलं चला लाकडी जिना आहे तो पण कधीतरी अशाच पद्धतीने पुसून घेऊ म्हटलं, रोज ते आपण पाण्याने पुसतोच, पण या पद्धतीने चमक आली बघा किती छान चमकतोय तो. आधीच पॉलिशचा येतो, एकदम स्वच्छ झालेला आहे जिना पण. म्हटलं आता त्याच पद्धतीने कानाकोपरा एकदम एकदम ते फवाऱ्यासारखं येतं म्हणून सगळीकडे ते पाणी पडतं, त्याच्याने म्हटलं स्वच्छ पुसून घेऊ. अशा पद्धतीने मी हॉलचं थोडंफार रुटीनचं आज आवरलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला लाईक करा. बघा अशा प्रकारचे पूर्ण जिना वगैरे पुसून घेतलेला आहे आणि पूर्ण वरतीपर्यंत असा जिना आहे आमचा लाकडी. वरचा पण दाखवेल एका दिवशी वरचं रुटीन आवरताना. हे बघा आता टिपाय होता काचेचा, म्हटलं चला आता त्याच्यावर पण थोडंसं मारून घेऊ आणि तो पण मस्त स्वच्छ पुसून घेऊ म्हटलं. तो पण तशाच पद्धतीने थोडं थोडं मारत गेली, थोडं थोडं पुसत गेली. आणि लाकडी लाकडी झाडामध्ये झाड लावलेलं आहे आम्ही, म्हणजे तयार केलेलं.